समाजवादी अर्थव्यवस्था, सोशलिस्टिक इकॉनॉमी. ज्या अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादनांची साधने सार्वजनिक मालकीची असतात आणि वस्तू व सेवांचे उत्पादन व विभाजन सरकारमार्फत चालते, अशा अर्थव्यवस्थेला समाजवादी अर्थव्यवस्था असे म्हटले जाते. समाजवादी अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये. उत्पादनांची साधने सरकारी मालकीची असल्यामुळे साधन सामग्रीचा वापर हा समाजहितासाठी केला जातो. वस्तू व सेवांचे उत्पादन याबाबतचे सर्व निर्णय म्हणजे उद्योग उपक्रम सुरू करणे, त्यांच्या किमती, त्यांच्या विक्री व्यवस्था इत्यादीचे सर्व निर्णय सरकार घेते. त्यामुळे या अर्थव्यवस्थेमध्ये निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य खाजगी व्यक्तींना नसते. वस्तू व सेवांचे उत्पादन वैयक्तिक नफ्यासाठी होत नाही. सर्व आर्थिक निर्णय सरकार घेत असल्याने मूलभूत गरजेच्या वस्तू कमीत कमी किमतीमध्ये योग्य प्रमाणात उपलब्ध करून देण्याचा सरकारचा प्रयत्न असतो. उत्पादन कार्य सरकारी यंत्रणेमार्फत होत असल्याने खाजगी भांडवलदाराला यामध्ये वाव नसतो. तसेच आर्थिक सत्तेचे केंद्रीकरण न होता आर्थिक व सांपत्तिक विषमता कमी करण्याचा प्रयत्न या अर्थव्यवस्थेमध्ये केला जातो. त्यालाच सामाजिक न्याय प्रस्थापित करणे असे देखील म्हटले जाते. देशातील सर्व आर्थिक व्यवहारांचे संघटन सरकारमार्फत आर्थिक नियोजनाच्या माध्यमातून घडवून आणले जाते. त्यासाठी पंचवार्षिक योजना तयार करून त्या राबवल्या जातात. समाजवादी अर्थव्यवस्थेतील काही दोष. समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये व्यक्ती स्वातंत्र्याचा लोप होतो. राज्यकर्त्यांची हुकुमशाही निर्माण होऊन सरकारी नियंत्रणाचा अतिरेक व्यक्तींवरती केला जातो. सरकारी यंत्रणेमार्फत संसाधनाचा अपव्यय होण्याची शक्यता असते. तसेच अर्थव्यवस्थेची कार्यक्षमता आणि उत्पादकता या अर्थव्यवस्थेमध्ये कमी असते. सध्या जगामध्ये केवळ क्युबा व उत्तर कोरियाला मोठ्या प्रमाणात समाजवादी देश म्हणता येईल.